बाई आताशी आले नऊ वाजले.
हा. काय करते वेळ झाला मला.
दरवाजा गेला ना आता पाऊस सारखा चालू आहे कधीची वाट पाहते तुमची.
माऊली अभ्यास अभ्यास केला का?
हा? हा हा
खरंच?
अभ्यास तुम्ही गेले तसा अभ्यास करीत होता.
पप्पा पाठवा काय लापावले
हम्म. का असेल सांग बरं.
आईस्क्रीम
मिक्सर आणला का रिपेअर करून?
नाही ना.
मग आता हे काय घेऊन आले?
हा मिक्सरच आणलाय ना.
नवीन आणला का काय?
हम्म.
आणि तुझं ना?
जुना काय तो रिपेरिंग होण्यासारखा नाही म्हणे लय खर्च आहे.
अहो पण चांगला होता तो ब्रँडेड होता.
आहे पण हा पण ब्रँडेड आणलाय.
कोणाच्या घेऊन घेतला?
एकदम ब्रँडेड दुकानातून आणलाय. आणि हा आणि हळू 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 हळू.
हा का? हो तसं नाही तसं नाही.
हळू हळू.
पप्पा थांबा एक मिनिट कैची घ्या
हम्म? अंगे.
कसं नाही कापायचा दादू?
मी
दाख दाख मी कापते.
इथं इथं काढ इथं.
नाही कुठं खोलू आता
हे बघ इथून इथून वर कर आता फक्त.
थांबा मी करीन ना मी
फाडू नको दादू परत लागतो ठेवायला
हा
सर बस मी
लागतंय.
हळूहळू खोल. हम्म.
एवढं जड नाही एवढं हलकं आहे.
हम्म हलकं आहे धर.
भांडा आहे ते मिक्सरचं.
खोलून बघ ना कसं काय.
एवढं मिक्सर पण आहे मिक्सर
थांब एक एक भांड बघू आपण.
ओ हे
कसं भांड आहे आता? भारी का माऊली? बघ आता.
परफेक्ट परफेक्ट आ धरा
हे बघ हे मोठं भांड बघ.
अ, पप्पा
ज्यूस आहे ज्यूस.
आहे का नाही? ज्युसर.
ओय ओ पप्पा गाडा लवकर आला ओ
हळू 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 हळू.
मिक्सर हा.
थांब थांब
पाच भांडे मिक्सरचे.
पाच भांडे आले.
हम्म, हम्म, दोन तीन चार पाच सहा आहे.
एक हा. हे दोन. तीन चार.
ते ना ब्लू कलरचं मिक्सर होतं ना आपलं ते लय मग दिसत होत ना त्याच्यामुळे ब्लॅक घेतलं ना तुम्ही लय भारी दिसू राहिले हा
हा. हम्म. तुला ब्लॅक कलर आवडतो ना? त्याच्यामुळेच मी ब्लॅक कलरचा मिक्सर घेऊन आलोय. आता हे पण खोल आता चल.
मी बोलितो ना उहू.
हा खोल ना इथून खोल.
ऊ मिक्सर भारी आहे.
भारी आहे ना?
भारी मिक्सर आहे हो ब्रँडेड ऊ
हम्म.
भांडे किती छान आहे असं
पप्पा
हम्म.
पसरत भांड पसरत भांडे नवीन आले आपल्या पहिल्या याची एवढी खास भांडे नव्हते.
हा ना हे भांड नवीनच आले हा ना आता?
पप्पा याच्यावर एक ठेवायचं असं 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 करायचं आणि असं चालू करायचं
हम्म. हम्म, ते अगोदर व्यवस्थित फिट करून घ्यावं लागतं माऊली.
अ, असं आ?
हम्म.
आणि असं काढायचं आणि टाकून द्यायचं
हम्म.
असं आपण चटणी बिटणी बारीक
याच्यामध्ये काय करायचं असतं? आणि हे याच्यात पण का?
याच्यात पण
मम्मी चल आपण शेंगदाणे बारीक करून पाव चाल चाल.
हं, चल.
चला
ये याला घ्या
किती दोन
उचल मिक्सर.
आ, ओय.
हम्म.
पॅक धर पॅक धर झाकण पडलं तर फुटत झाकणाला हात लाव ना हा चल.